लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे कोडं सोडवताना मात्र कला आणि अद्वैतला झोप लागलेली असते आणि तेवढ्यातच दुसरीकडे सरोज मात्र आपल्या रूममध्ये बसून बिझनेसचे सगळे पेपर चेक करत असते. त्या पेपरमध्ये मात्र तिला काही समजत नसतं, त्यामुळं ती म्हणत असते की सगळं असं व्यवस्थित इथे लिहिलेलं नाही आहे, कसं चेक करायचं आहे काही कळतच नाही आहे, मला आता अद्वैतलाच जाऊन विचारलं पाहिजे असं ती बोलत असते. कारण ती खूप गोंधळते आणि खूप प्रयत्न केल्यावर सुद्धा तिच्याकडनं त्या गोष्टी सॉल्व्ह होत नाही, म्हणून ती आता अद्वैतकडे जाण्याचं ठरवते. त्यानंतर मात्र फाईल वगैरे सगळं तिथंच ठेवते आणि ती अद्वैतच्या रूमच्या दिशेने निघते. इकडे मात्र कला आणि अद्वैत गाढ झोपी गेलेले असतात. तेवढ्यातच सरोज मात्र एकदा दरवाजा वाजवते आणि डायरेक्ट रूममध्ये येते आणि जोरातच काय चाललं आहे तुमचं असं म्हणून ओरडते. आता मात्र अद्वैत काही बोलायला जातो, परंतु ती काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते. अद्वैत तिला पुन्हा पुन्हा समजून सांगतो, परंतु ती कोणाचंच काही ऐकून घेत नाही. कलासुद्धा तिला सांगण्याचा प्रयत्न करते, पण ती म्हणते तू तर मध्ये काही बोलायचंच नाही, तुझा माझा काही संबंध नाहीये, मी माझ्या मुलाशी बोलते आहे आणि जसा माझ्याशी संबंध नाहीये तसा माझ्या मुलाशी पण तुझा काही संबंध नाहीये, त्यामुळे मी तुझ्याशी बोलत नाहीये. अद्वैत तूच सांग मला, कालच मी तुला ओरडले होते ना हॉलमध्ये, तर पुन्हा आज सकाळी इथे येऊन हाच प्रकार चालला आहे का? मला तर खरं विश्वासच बसत नाही की काय चाललं आहे. तेव्हा मात्र तो आम्ही म्हणून बोलतो, तर ती अजून चिडते आणि म्हणते आता मीच आम्ही झालं का, आणि खूप ओरडते आणि तिथनंच रागाने घाईघाईने निघून जाते. आता मात्र कलाही खूप घाबरलेली असते आणि अद्वैतलाही टेन्शन आलेलं असतं. आई रागाने निघून जाते म्हणून अद्वैतसुद्धा आपला मोबाईल घेऊन तिच्या मागे घाईघाईने निघून जातो. सरोज मात्र रूममध्ये रागाने बसलेली असते आणि तिला सगळ्या गोष्टी आठवत असतात की कलामुळं आपल्या फॅमिलीला किती त्रास झालेला आहे. तिच्या मनात कलाविषयी खूपच जास्त तिरस्कार असतो आणि ती हाच विचार करून आलेली असते की त्या लोकांनी आपल्याला लग्नात कसं फसवलेलं आहे. तिला सगळे जुने प्रकार आठवत असतात. इकडे मात्र सोहम रेस्टॉरंटमध्ये आलेला असतो आणि त्याला बघताच काजल त्याच्याजवळ जाते आणि विचारते काय रे कधी आलास वगैरे. तर तेव्हा मात्र ती विचारते काय तुझी काय ऑर्डर आहे का? तर ती म्हणते एक मिनटं थांब, मला तुझी ऑर्डर माहिती आहे असं म्हणून त्याच्या ऑर्डरचं सगळं बोलू लागते. तेव्हा तो म्हणतो की हो मग मी काय इथे येऊ शकत नाही का? त्यानंतर ती म्हणते दे टाळी, मग मी बरोबर सांगितली ना तुझी ऑर्डर. तर इकडे मात्र तो बोलू लागतो काय मुलगी आहे ही, का आलो असं विचारते, पण असं नाही विचारलं कुठे होतास तू एवढ्या दिवस, कशी मुलगी आहे. आणि तो स्वतःच्या मनाशीच बोलत असतो आणि नाराज होतो. दुसरीकडे मात्र आता सरोजला सगळं काही तेच आठवत असतं की लग्नामध्ये तिच्या मुलाची कशी फसवणूक झाली होती, खरे फॅमिलीने कसं फसवलं होतं, ते सगळं तिला आठवत असतं. त्यामुळे ती खूपच डिस्टर्ब असते आणि स्वतःलाही खूप त्रास करून घेत असते, खूप चिडचिड करत असते. तेवढ्यात मात्र तिच्या मागोमाग अद्वैत तिच्या रूममध्ये येतो आणि अद्वैत अद्वैतला बघताच मात्र ती बोलू लागते की मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. तर तेव्हा मात्र तो म्हणतो, पण आई मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर तेव्हा ती बोलते, पण काहीच बोलायचं नाही आहे मला, मला आता सगळं दिसतं आहे की तू काय वागतो आहे, तू हळूहळू त्या मुलीच्या आहारी चालला आहे, असं ती त्याला खूप ऐकवते. तेव्हा तो प्रत्येक वेळेस तिला समजवण्याचा प्रयत्न करतो की तू बघितलं तसं काही नाही आहे, तरीसुद्धा ती त्याच्यावर जराही विश्वास ठेवत नाही आणि घडलेल्या सगळ्या गोष्टी तिला आठवू लागतात की किती वेळा तिने अद्वैत आणि कलाला एकमेकांसमोर बघितलेलं आहे. तर मात्र आता तिला खूपच टेन्शन येत असतं. त्यावर मात्र अद्वैत तिला समजवण्याचा वारंवार प्रयत्न करतो, परंतु ती इतकी रागात असते की ती काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसते. त्यामुळे ती अद्वैतचं काही बोलणं ऐकून घेत नाही आणि ती बोलते की मला मान्य आहे की हे सगळं काय कशा प्रकारे घडलं आहे, मला सगळं कळतं आहे. घरातल्यांनी तिला किती एक्सेप्ट करू दे, पण तू जर तिला स्वीकारलं ना तर हे मला मान्य नाही. त्यामुळे माझा आता खूपच राग येतोय आणि मला तुझ्यावर विश्वासच बसत नाहीये. तुला तर प्रत्येक गोष्ट जागच्या जागी लागायची ना, अगदी बेडशीटपासून बेडपर्यंत सगळं व्यवस्थित लागायचं. मग तू चक्क त्या मुलीसाठी काल रात्री सोफ्यावर झोपायला कसा गेला? त्यावरही तो एक्सप्लेन देऊ पाहतो, परंतु सरोज मात्र त्याचं काहीही ऐकून घेत नाही. त्यामुळे आता सरोज खूपच रागवलेली असते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता सरोजने मात्र एका पेपरवर लिहिलेलं असतं आणि त्यावर मात्र ती कलाला साईन करायला लावते. तेव्हा तो पेपर बघून मात्र कलाला खूपच आश्चर्य वाटतं आणि ती म्हणू लागते की मॅडम तुम्ही हे काय बोलता आहे? तेव्हा मात्र त्या पेपरवर सरोजने लिहिलेलं असतं की इथून पुढे अशी कधीही वेळ आली तरीसुद्धा मी अद्वैतच्या जवळ जाणार नाही आणि मी स्वतःला त्याच्यापासून लांब ठेवेल आणि त्याच्या विरुद्ध त्याला प्रतिकार करेल, असं त्या पेपरवर लिहिलेलं असतं आणि ती तिला सही करायला लावते. परंतु आता मात्र कलाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि कला तिला म्हणू लागते, मॅडम इतक्या दिवस तुम्ही मला बोलत होत्या तर मला काही वाटत नव्हतं, पण आज तुम्ही फक्त माझ्यावर संशय नाही घेतलाय, माझ्या चारित्र्यावर संशय घेतलेला आहे. मी इथे फक्त माझ्या आईवडिलांसाठी आहे हे मी तुम्हाला सतत सांगते, पण तुमचा विश्वास बसत नाही. त्यावर मात्र तिच्या बोलण्याचा सरोजवर काही परिणाम होत नाही आणि ती तोंड फिरून घेते. इकडे मात्र कलाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.